नमस्कार, मी कल्पना दिलीप मापुसकर मीरा रोडहून कविता सादर करते. कवितेचं शीर्षक आहे विमान. तुझ्या घरावरून जातं रोजच माझं विमान, तुझ्या घरावरून जातं रोजच माझं विमान. तू म्हणत नाहीस हात वर करून हाय, की वळवत नाहीस स्माईल देण्यासाठी मान. तुझ्या घरावरून जातं रोजच माझं विमान, तुझ्या घरावरून जातं रोजच माझं विमान. मी रोजच विचारते, आई कशी, बाबा कसे, दादा, ताई आणि आजी कशी. मी रोजच विचारते तुला, आई कशी, बाबा कसे, ताई, दादा आणि आजी कशी. विचारण्यामागच्या उद्देशाची तुला नाही जाण. तुझ्या घरावरून जातं रोजच माझं विमान, तुझ्या घरावरून जातं रोजच माझं विमान. कौलारू फटीतून थेट जातीये डोळ्यांची तिरीप तुला शोधायला बेडरूम, हॉल, किचन मध्ये. दिसला नाहीस तू की अस्वस्थ होतो प्राण. तुझ्या घरावरून जातं रोजच माझं विमान, तुझ्या घरावरून जातं रोजच माझं विमान. आज काय आश्चर्यच, तू चक्क माझ्या वाटेत उभा आणि हातात पाकिट पुढे करत म्हणालास, लग्न आहे माझं, यायचं हं. हृदय पिळवटले, काळीज चिरले, स्वतःला सावरले आणि म्हटले, बस माझ्या विमानात, सोडते तुला. तसही तुझ्याच घरावरून जातं रोज माझं विमान, तसही तुझ्या घरावरून जातं रोज माझं विमान. त्या दिवसानंतर मात्र त्याच्या घरावरून कधीच गेलं नाही माझं विमान. त्या दिवसानंतर मात्र त्याच्या घरावरून कधीच गेलं नाही माझं विमान, कधीच गेलं नाही माझं विमान. धन्यवाद.